नमस्कार, आदाब. झी एज्युकेअर या एज्युकेशनल चॅनलच्या माध्यमातून मी आपण सर्वांचं स्वागत करतो. आणि सध्या शाळांमध्ये सुरू असलेलं काम म्हणजेच APAAR I D हा काम सोप्या पद्धतीने कशा प्रकारे करता येईल यासाठी मी हा एक व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन आलो आहे. आपल्याला माहीतच आहे की अपार आय डीचं काम हा युडायस प्लस पोर्टलमधून केला जातो. सविस्तरपणे आपण हे बघणार आहोत. त्यासाठी शाळांनी कृपया स्टेप बाय स्टेप दिलेल्या सूचनांचं पालन करावा, जेणेकरून आपलं काम आणि टार्गेटेड काम सोप्या पद्धतीने करता येईल. सर्वप्रथम आपण या ठिकाणी युडायस प्लसची जी वेबसाईट आहे ती वेब त्या वेबसाईटवर जाऊन आपल्या शाळेचा युडायस नंबर आणि पासवर्ड या दोघांचा वापर करून आपण शाळा लॉग इन करूया. तर उदाहरणासाठी आपल्यासमोर स्क्रीनवरती मी शाळेचं लॉग इन करत आहे. या ठिकाणी शाळेचं लॉग इन केल्याच्या नंतर आपल्याला या पद्धतीने होम पेज पाहायला मिळतो. होम पेजमध्ये करंट अकॅडमिक इयर आपण आपण निवडतो, ते म्हणजे दोन हजार चोवीस आणि पंचवीस. हा निवडल्याच्या नंतर आपल्यासमोर हे स्क्रीन येते. त्या स्क्रीनवरती विविध टॅब असतात. सध्या आपला जो काम चालू आहे तो काम अपार मॉड्यूल या टॅबमध्ये चालू आहे. तर यासाठी आपल्या शाळेत आपण अनेक विद्यार्थ्यांचे APAAR I D बनवले असतील किंवा काही लोकांचे पेंडिंग पण असतील. तर आपण या या ठिकाणी क्लास वाईज टॅबच्या माध्यमातून बघू शकतो किती विद्यार्थ्यांसाठी काम बाकी आहे, किती विद्यार्थ्यांचं काम झालेलं आहे. यासाठी सोपी पद्धत अशी आहे की या बाजूला ही जी एक्सेल फाईल तुम्हाला दिसते आहे याच्यावरती जर आपण क्लिक केला तर तुमच्या शाळेची एक्सेल फाईल तुमच्या कम्प्युटरमध्ये किंवा मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाते. आता मी या ठिकाणी क्लिक केलेलं आहे तर मला एक्सेल फाईल मिळालेली आहे. या एक्सेल फाईलमध्ये मी करणार काय आहे की हा जो ब्लू कलरमध्ये हेडलाईन्सचा ऑप्शन आहे त्याला मी फिल्टर लावणार आहे. फिल्टरमध्ये माझं काम अजून सोपं होणार आहे, कारण की मी शाळेचं बरंच काम केलेलं आहे, माझ्या शिक्षण शिक्षकांनी काम केलेलं आहे. तर मला माहिती आहे की ज्या विद्यार्थ्यांचा APAAR I D तयार झालेला नाही फक्त मला त्यांचंच APAAR I D तयार करायचं आहे. ज्यांचे झालेले आहेत त्यांच्यावरती मला काम करण्याची सध्या गरज नाही. तर मी फिल्टर लावून ही एक्सेल फाईल मॉडिफाय करून घेईन. ज्यांचे नो झालेले आहेत त्यांचं मी ओके करतो आहे. मला या ठिकाणी APAAR I D तयार ना झालेल्या विद्यार्थ्यांची यादी मिळालेली आहे.
तुमच्याही शाळेची तुम्ही या पद्धतीने सर्वप्रथम एक्सेल फाईल डाउनलोड करून घ्या. एक्सेल फाईल डाउनलोड केल्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी नो म्हणजे ज्यांचा अपार I D तयार झालेला नाही त्यांची यादी वेगळी मिळेल. तर या यादीमध्ये तुम्ही सर्वप्रथम काय करा, वर्ग वर्गनिहाय, इयत्तानिहाय हे जे विद्यार्थी आहेत त्यांचा आधारवरती नाव बरोबर आहे का ही खात्री करा. जर आधारवरती नाव बरोबर असेल तर तुमचा अपार I D तयार होण्यास काही अडथळा नाही. परंतु स्टुडंट नेम प्रोफाईलमध्ये वेगळा आहे, आधार कार्डमध्ये वेगळा आहे, या दोघांमध्ये तफावत आहे. तर तफावत दूर करण्यासाठी आपल्याला ॲडमिन पॅनलमधून प्रोफाईलचं नाव बदलून बदलायची गरज आहे. परंतु हे करण्यापूर्वी आपण जर एक्सेल फाईल रेडी ठेवली तर त्या एक्सेल फाईलच्या माध्यमातून आपण सहज दहा ते पंधरा मिनिटामध्ये आपल्या शाळेचा किंवा आपल्या वर्गाचा प्रोफाईल नेम इझिली अपडेट करू शकतो. तर यासाठी तुम्हाला ही जी एक्सेल फाईल आहे या दोन कॉलम महत्त्वाचे आहेत, student name and PAN number. आता तिसरा कॉलम तुम्ही या ठिकाणी ॲड करून घ्या आणि त्याच्यावरती नेम ॲज पर आधार तुम्ही वाटल्यास तर टाईप केलं तर बरं होईल, कारण की टाईप करण्यामध्ये असं होईल तुम्हाला फक्त कॉपी पेस्ट करणार करावा लागेल. नेम ॲज पर आधार. आता या ठिकाणी फॉर एक्झाम्पल हा विद्यार्थी आहे, त्याच्या नावामध्ये जर स्पेलिंग मिस्टेक असेल, फॉर एक्झाम्पल डबल ए असेल तर तुम्ही या ठिकाणी डबल ए लिहून तुमची कच्ची माहिती तयार ठेवा. जेव्हा तुम्हाला ॲडमिन पॅनल दिला जाईल त्यावेळेला तुम्हाला फक्त कॉपी आणि paste, copy paste copy paste करण्यामध्ये तुमचं काम लवकर होणार आहे. प्रोफाईलमध्ये तुम्ही नावं सहजपणे अपडेट करू शकता. अन्यथा तुम्ही जर पेपर घेऊन बसलात तर तुम्ही एक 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 तुम्हाला पाहावा लागेल. स्पेलिंग जर मिस्टेक झाली तर पुन्हा ॲडमिन पॅनलसाठी जिल्हा लॉग इनला ज्या ठिकाणी कॅम्प ला लागणार आहे त्या ठिकाणी जावं लागेल. त्यासाठी काळजीपूर्वक तुम्ही आधी एक्सेल फाईल बनवून घ्या. एक्सेल फाईलमध्ये तुम्हाला फक्त कॉपी आणि पेस्टचं काम राहील आणि या कॉपी.